बिग टीवी मराठी वरती आपले सर्वांचे स्वागत आपन पाहात आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहुया आजच्या ठळक घडामोडी हिवाळी अधिवेशनात राज्यातील युवा प्रशिक्षणार्थीला न्याय द्या अन्यथा आंदोलन हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांचा इशारा मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडका भाऊ म्हणत राज्य शासनानं राज्यातील एक लाख चौतीस हजार युवकांना मुख्यमंत्री पण आता मुदत संपल्यानं त्यांच्यावर बेरोजगाराची कुराड कोसळली आहे मायबाप सरकारनं या युवकांना सन्मानानं पुन्हा सेवेत घ्यावे त्यांचा प्रश्न सोडवावा म्हणून वर्षभर आम्ही संघर्ष करत आहोत पण शासनानं त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय या युवा प्रशिक्षणार्थींच्या हाताला काम द्यावे या मागणीसाठी येत्या हिवाळी अधिवेशनात ठोस निर्णय घ्यावा अन्यथा नागपूरमध्ये तीव्र आंदोलन करू तसेच त्यानंतर राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा चिकलगे भुयार मटाचे मठाधिपती तथा श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्व हरी भक्त परायन तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला मुख्यमंत्री युवा कार्यपक्षाच्या माध्यमातून लाडका भाऊ योजना तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सभेच्या माध्यमातून निवडणुकीपूर्वी ही योजना आली होती महाराष्ट्रातील एक लाख चौतीस विद्यार्थ्यांना हा रोजगार भेटला होता पण आज बघता बघता सहा महिने परत पाच महिने असा अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे म्हणून गेले अनेक दिवस वेगळ्या माध्यमातून सरकारला स्मरण करून देण्यासाठी सांगले असेल नाशिक असेल तेव्हा ते मुंबई पायदिंडी असेल किंवा मुंबई आझाद मैदान असेल त्यानंतर पुन्हा आता हिवाळी अधिवेशन आहे त्या अनुषंगाने येत्या नऊ तारखेला नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये एक लाख चौत्तर विद्यार्थी त्या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे शिंदेसाहेब माननीय साहेब मान्य अजित पवार साहेबांच्याकडे साखड घालणार आहे जर आमच्या ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मार्गस्थ पुन्हा जर विषय नाही मार्गस्थ लागला किंवा त्या मुलांना न्याय जर नाही भेटला ह्या मुलांना मुदतवाढ वाढ असेल किंवा पुढं या मुलांचं काय जे नंतर तुम्ही आम्हाला जे आपल्या दिली होती अकरा महिन्यात संपलेल्या आहे मग आम्ही पुढं काय करावं चालू काम सोडून ही मुलं रस्त्यावरती पुन्हा एकदा ह्या ठिकाणी काम करत असताना अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे जर ह्या मुलांना हक्काची भाकर मिळत नसेल किंवा ह्या मुलाचा निर्णय लागत नसेल तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनानंतर महापालिका निवडणूक आहे जिल्हा परिषद निवडणूक आहे हे युवा काय करतील हे सांगता येणार नाही निवडणुकीच्या वेळेस मान्य एकनाथजी शिंदेसाहेबांनी आत्ता देखील ही योजना मी काढलेली आहे माझी काढलेली कुठली जोवनाबाद होणार नाही हा माझा दिलेला शब्द आहे हा कमी कमेंट करते वापस कमी लिहिते नाही अशा पद्धतीची भूमिका मान्य एकनाथ साहेबांची आहे मग माझी आपल्याला विनंती आहे की जो मी दिलेला शब्द पाळावा आणि काल निवडणुकीच्या प्रचार वेळेस पण देखील ही योजना अडचणीत आहे मी ह्याला मार्ग काढून शंभर टक्के दे तुम्ही प्रत्येक ठिकाणी आश्वासन दिलात ते देखील आपण पूर्ण कराल अशी मापक अपेक्षा करतो आणि एकनाथ शिंदेसाहेब माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की लाडक्या भावाला तुम्ही वाऱ्यावर सोड नका जर ह्या मुलांना न्याय भेटला नाही ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये ह्या मुलांचा निर्णय लागला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही विचार देखील करू शकणार नाही अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये एक वेगळं समीकरण बघायला भेटेल एवढंच या माध्यमातून सांगतो